सुरू करायची प्रोसेस.
नाही, ते पैसे जर मी वाटून बसलो साहेब आधी, तर हे थकीत होईल.
वाटून नाही, भरायचे.
नाही नाही, तसं घेत नाही ना, पत्र दाखवतो ना, लगेच ठेवावं लागला पैसा.
या तुमच्या पॉलिसी चुकीच्या धोरणानं तुमच्या कॉपरेटिव्ह बँकेतला पेमेंटचा माहित आहे.
माहिती आहे आम्हाला, माहिती आहे ना.
यांचीच हे होती ना, ते यांनाच असं वाटत होतं गेले पाहिजे लोक.
हा,
उभारी मोर्चा मागच्या वेळेस होता रुग्ण मोर्चा सुरुवातीला.
ते कुलूप लावल्याशिवाय राहणार नाही.
नाही साहेब,
नाही नाही, लक्षात नाही, नाही, ऐका तुम्ही, तुम्ही ऐका फक्त, तुम्ही फक्त ऐका.
बरोबर आहे तुमचं, सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. हो.
तुम्ही तुमच्या सर्व संचालक मंडळाला सांगून द्या, राजूदास जाधव सहित, हा, आम्ही ऐकणार नाही.
हो.
शेतकरी जर सावकाराच्या दरवाज्यात, आता मी ह्या ज्या कलेक्टरला विचारणार आहे, शेतकरी जर सावकाराच्या दारात एक जरी गेला तुमच्या 90,000पैकी, मी पहिले जबाबदार तुम्हाला धरीन आणि त्याच्यानंतर प्रशासनाला जबाबदार धरणार आहे. मग आम्ही का करू? तुम्ही शिवसेनेचं रूप पाहून घेता फक्त. मी आम्ही फक्त प्रेमाने सांगत आहोत यावेळेस, तर तुमच्याकडून आम्हाला फक्त माहिती घ्यायची आहे. आम्हाला तुमचे प्रामाणिक केलेले प्रयत्न आम्हाला मान्य आहे, पण तुमच्या झालेल्या चुका पहिले तुम्ही सुधरवा. या 8 दिवसात चुका सुधरवून जर तुम्ही शेतकऱ्याला न्याय दिला, ते कशा प्रकारचा द्यायला तर ते तुमचा विषय आहे. तुमच्या चुका झाल्या तुम्ही मान्यच करा, तुमच्या बँकेतून द्या, तुम्ही त्या जिल्हाधिकाऱ्याच्या घरी जाऊन बसा, त्याला म्हणा कोण्याही बँकेतून द्या, पण कोण्याही बँकेतून शेतकऱ्याला 8 दिवसात कर्ज मिळालं पाहिजे. शेतकरी जर कर्ज सावकाराच्या दारात गेला, अव्याच्या सव्या भावानं जर त्यांना कर्ज घेतलं, उद्या त्या शेतकऱ्याच्या घरी काही प्रॉब्लेम झाले, आम्ही तुम्हाला कोणाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
त्यांनी जर आत्महत्या केल्या तर आम्ही जबाबदार तुम्हाला.
जबाबदार तुम्हाला. आम्ही बोर्डाला, आमच्या अध्यक्षांना.
मध्ये जरी आमचे असले तरी ही जी पीक कर्ज योजना राबवण्याची यंत्रणा आहे, ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ही पीक कर्ज योजना राबवण्यासाठी खूप मोठा विलंब केला. त्यामुळे 90,000 शेतकऱ्यापैकी फक्त 45,000 शेतकऱ्यांना त्यांनी 400 कोटी पीक कर्ज वाटप केलं. अजून 400 कोटी पीक कर्ज वाटप करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नाही आहे. आता फक्त 100 कोटी रुपये आहे म्हणून ते सांगतात. कारण ज्या शेतकऱ्याकडून 624 कोटी यांनी वसूल केले, त्यातले 125 कोटी यांना जर दंड झाला बँकेला यांच्या अनियमिततेमुळे, तो दंड यांनी 125 कोटी शेतकऱ्यांच्या वसुलीतून त्यांनी वापरला. त्याच्यामुळे आमचा शेतकरी अडचणीत आला.
पीक कर्ज आपण फक्त बी बियाणं खत घेण्यासाठी शेतकऱ्यांना देतो. आता मान्सून जवळ आला, पाण्याचे 2 दिवसानंतर पाणी येणार आहे आणि अजूनपर्यंत जर त्या शेतकऱ्यांना जर बँकेनं कर्ज वाटप केलं नाही तर तो शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे. म्हणून आम्ही यांच्याकडून पूर्ण माहिती जाणून यांना जाब विचारसाठी आज इथं आलो. यांच्याकडून आमचं समाधान झालं नाही. आता उर्वरित ज्या आमचे प्रश्न आहे ज्याचे हे उत्तर देऊ शकले नाही, हे प्रश्न उत्तर विचारण्यासाठी आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे. त्यांच्याकडून ते प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहे, जेणेकरून आमचा एकही शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे याची आम्हाला काळजी आहे.
भाऊ, समोरची भूमिका काय राहील तुमची?
नाही, जर 8 दिवसात आमच्या सर्व शेतकऱ्यांना जर यांनी कर्ज वाटप केलं नाही, कोणत्याही बँकेच्या माध्यमातून करू, ज्या सक्षम बँकेच्या माध्यमातून 8,000 पूर्ण शेतकऱ्यांना वाटप केलं नाही, तर 9व्या दिवशी आम्ही शिवसेना ही काय करू शकते हे यांना आम्ही दाखवून देणार आहे, प्रत्येक स्तराच्या प्रशासनाला.
यामध्ये.